तर पब्लिक, ही आपली गँग, ह्यो आपला नाथ, याच्याशिवाय व्लॉग सुरूच होत नाही <laughs> आणि याच्याशिवाय शेवट बी होत नाही. चड्डी कशाला म्हणला बरं, याच्यात आलं ना ते आता. तर पब्लिक, आपली आलेली गाडी आणि आपली गँग आणि ह्यो काय फोन भाया, तेव्हा लय दिवसानंतर आलाय कॉलेजला, त्याला कटा येतो जो आला पैठणला. तर पब्लिक, आपण पोहोचलोय आता पैठणच्या बस स्टँडवर आणि आपण जाणार आहे गणपती पाहण्यासाठी. चला, सारी गँग इकडं पळून राहिली. हे आपला अमन भाई यायचं तिकडं, चल ना. हा नाही नाही, गणपती पाहायला.
ते पहिला नाही, पहिला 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 नाही, पहिला पहिला सांग ना, पहिला नाही
गणपती पाहिलं आता वर्गात जाईल. पाहिलं सांग.
तू का तो काय क्लासेस लावलेली मग कोणते?
सागर ते जिल्हा उठलो.
उलटा मोबाईल धरून
अरे आम्ही फिरतो काय नुसते अशी <laughs> सगळ्यांनी क्लासेस लावलेली. चला रे, भेटूया आता गणपती पाशी डायरेक्ट.
I R पण पैठण मध्ये
तर पब्लिक, आपण चाललो ना आता हायस्कूल मध्ये. आता तो मी दहावीला जिथं ज्या वर्गात होतो ते वर्ग दाखवत तुम्हाला आता. चला, <laughs> गणपती तर काही पाहायला भेटली नाही आपल्याला.
लय
एखाद दिवस गाडी घेऊनच यावं लागेल. हे पहा, अशा गाईंला असं रस्त्यावर सोडायला नाही पाहिजे.
घरच्या गाईपेक्षा जास्त सुधारलेलं आहे. घरचं नाव नाही सुधारलेलं.
<laughs> मित्रांनो, हे लय वाईट आहे. हे पहा, कचरा कसा टाकीत येत, असं टाकायला नाही पाहिजे हो मित्रांनो, असं करायला नाही पाहिजे, खरं आहे का नाही?
करणं गोशाळा तयार.
<laughs>
तू रील्स येऊ बी काढतो ना.
हे कचरा, हे पहा, असा कचरा रस्त्यावर सोडित नसते. <laughs> या कचऱ्याला लवकर कचरा कुंडीत टाकीत असते.
माणूस
<laughs> आपण आलेलो इकडं.
नाही इकडे काहीच नाही इकडे.
हा आहे ना, अरे ते मा ते म्हणला तिकडं जायचं, ते म्हणला असं जा ना, असं घुसा ना तुम्ही.
ते म्हणलं आतमध्ये गावात येण्यात जाऊन ते
अरे इकडे आहे म्हणे ते मामा आता.
बिडा झाला का?
तर पब्लिक, ही जी शाळा दिसती का एवढी मोठी, जैन इंग्लिश स्कूल, इथं महा बोर्डाचा पेपर होता. तर पब्लिक,
आई यार ते ये इथनं काढ बाबा.
ही आपली शाळा नाथ हायस्कूल, पाहून घ्या. अड्डा नाही सापडला, गणपती जिथं बनी ते नाही सापडलं.
गणपतीत नाही सापडला.
आपल्या शाळेत ते पोरं शिकत होते, त्याच्यामुळे आतमध्ये जाता नाही आलं, काहीच नाही. आज सारा बोगस दिवस गेला, एकदम खतरनाक मध्ये बोगस गेला.
त्या याच्यामध्ये का? सद्गुरू मध्ये का?
आणि हे असे मित्र, हे काय काही मजा करीत नाही, काही नाही, नुसतं पळते तिकडून तिकडं. तुमच्या भावाच्या नावाचं बिलबोर्ड लागलेलं इथं. यप्पा यप्पा, शिवम भाई बोलते.
मजा करू राहिलो, पण तुमच्या भावाचं नाव आहे ते शिवम भाई. आपल्या चॅनलचं बी नाव आहे शिवम भाई. हे बघा बिलबोर्ड लागलेला आहे. ए आत नका गेलं. आपली आलेली गाडी आता आपण बसणार आहे एस टी मध्ये. तुम्हाला कुठं जायचं? पाचूड काय ना कुठं लागती. हे आपली गाडी, आता हिच्यात बसायचं आणि घरी जायचं. व्हिडिओ बनवतोय. हा घेऊ का? हे बाबा भेटले, <laughs> याला यांची गाडी सापडायला नाही. कुठं जायचं तुम्हाला? पाचोडला. कुठं आले तुम्ही? पाचोडचे आहे का? पाचोडचे. इथं कशाला आले ते? देवा नाथ मंदिरात मुक्कामाल होते काय? चांगलं आहे चांगलं. हा नाही आता ते ते घरी गेल्यावर मी टाकतो बरोबर. हे आपली एस टी, इथं गर्दी झाली पूर्ण सारी. हे बस स्टँड आहे, पैठण बस स्टँड. आणि ही इकडे एक एस टी लागलेली आहे आपली. ही एस टी कोणची आहे? पैठण बोरवली, बोरवली ती.
तर मग आता म्हणून तर थांबलो ना मला काय.
तुमची लागन आता. हा लागन. तुम तुम्हाला टाकू ना व्हिडिओ, जमन ना? बिंदास. चला मग भेटू. जातो मी आता, आमचं गावाकडं टाकायचं आहे. हा हे शहागडला चालली गाडी. येऊ का मग? मध्ये ना आता निघालो भाऊ घरी. आज लवकरच घरी चाललेलो मी. आज थोडासा बोर झाल्यावर झालाय. आज व्हिडिओ एवढा भारी काही बांधला नाही, पण भारी नाही बांधला तरी पण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला तर हे रोजचं आपलं माहितच असेल काय विषय, ते पूर्ण करून टाका भाई, त्याच्याशिवाय मजा येत नाही आज व्हिडिओ काढायला. चला मग आता आपल्या गावातला थोडीशी बाजार आहे, काय विषय आहे बाजाराचा पाहू. इथं पाऊस सुरू झालाय आता थोडाफार. चला मग चलो. ड्रायव्हर आपले मनोज बाप्पूच आहेत, एकदम ओके मध्ये. पुढं बसा पाहिजे होता यार, पुढचे व्हिडिओ निघले असते.